व्हॉट्सअपवर आलेली ही मला आवडलेली एक सुंदर कविता खास आपल्यासाठी. कसं आहे ना, एक कागदाचं पान असतं. श्री लिहिलं की पुजलं जातं, प्रेमाचे चार शब्द लिहिले की जपलं जातं, काही चुकीचं आढळलं की फाडलं जातं. एक कागदाचं पान असतं. कधी त्याला विमान बनवून भिरकवलं जातं, कधी होडी बनवून पाण्यात सोडलं जातं, कधी भिरभिरं बनवून वाऱ्यावर फिरवलं जातं आणि कधी तर निरुपयोगी म्हणून चुरगाळलंही जातं. एक कागदाचं पान असतं जे लेखकाच्या लेखणीला हात देतं, जे चित्रकाराच्या चित्राला साथ देतं, जे व्यापाराच्या हिशोबाला ज्ञात ठेवतं आणि हो, वकिलासोबत कोर्टात गेलं की साक्षही देतं. एक कागदाचं पान असतं. पेपरवेट ठेवलं की एकदम गप्प बसतं, काढून घेतलं की स्वच्छंदी फिरतं आणि कशात अडकलं तर फडफडायला लागतं. एक कागदाचं पान असतं ज्यावर बातम्या छापल्या की वर्तमानपत्र बनतं, प्रश्न छापले की प्रश्नपत्रिका बनते, विवाहाचं निमंत्रण छापलं की लग्नपत्रिका बनते, तर कधी आदेश संदेश लिहिले की तेच टपालही बनतं. एक कागदाचं पान असतं माणसाच्या जीवनात आणि त्यात खूप साम्य असतं. जन्माला आलं तर बर्थ सर्टिफिकेट असतं, निधन झालं तर डेथ सर्टिफिकेट असतं. असं एक कागदाचं पान असतं. कवी अनामिक. सर्व हक्क कवीचे.